टायगर ग्रुप तळोदातर्फे आरोग्य शिबिराचे यशस्वी आयोजन, 126 नागरिकांनी घेतला लाभ. टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक पैलवान जालिंदर जाधव, टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजी जाधव आणि खानदेश विभाग अध्यक्ष पैलवान ऋषिकेश भांडारकर यांचे मार्गदर्शनाखाली टायगर ग्रुप तळोदा शाखेतर्फे सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजी जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप तळोदा शहराध्यक्ष पैलवान शुभम खाटीक यांच्या नेतृत्वाखाली मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात तब्बल 126 नागरिकांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते विजय क्षत्रिय, योगेश मराठे, राजेश क्षत्रिय, दिग्विजय माळी तसेच आरोग्य विभागातील doctor Paresh Chawla, doctor Sayyad, sister Akka Padvi, Mangala Padvi आणि ॲम्ब्युलन्स चालक अण्णा पाटील यांनी कार्यक्रमात मोलाचे सहकार्य केले. या उपक्रमात टायगर ग्रुप तळोदा जिल्हा नंदुरबारचे प्रमुख सदस्य उपस्थित होते. मयूर पवार, गणेश पाटील, मयूर साडी, सनी पाडवी, राज पाडवी, जहीर पिंजारी, योगेश खाटीक, मुकेश पाडवी, यश पाडवी, भूषण माळी, जतीन पारदी आदींची उपस्थिती लक्षणीय होती. सामाजिक बांधिलकी जपत जनसेवेचा वसा जपणाऱ्या टायगर ग्रुपच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. चला, सामाजिक बांधिलकी जोपासूया. परिवर्तन 24 न्यूज.